छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा आज संध्याकाळपर्यंत नक्कीच निश्चित होईल. यामध्ये संदीपान भुमरे, विनोद पाटील, राजेंद्र जंजाळ अशी नावे चर्चेत आहे. कोणाला तरी लोकसभेचं तिकीट हे देण्यात येणार आहे, त्यामुळं कोण काय बोलतं याकडे लक्ष देऊ नका. संजय राऊत यांनी खोटे बोलून बोलून उभाटागटाची वाट लावली असं देखील पत्रकार परिषदेत संजय शिरसाट म्हणाले.
अनुषंगानं सर्वात महत्त्वाचं, आज मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे आमच्या बरोबर आहेत, या महायुतीमध्ये आहेत. यांच्या प्रचाराच्या सभेचा एक म्हणजे महायुतीच्या सर्व नेत्यांचा, पंतप्रधान तर आता सभा आता घेत आहेत, शहासाहेबांची सभा झालेली आहे, योगी आदिनाथ आदित्यनाथ सुद्धा तेवीस तारखेला खामगावला येत आहेत. आणि अशा सगळ्या सभा, या सभाचा धडाका हा तुम्हाला बावीस तारखेपासून पुढे झाल्या चालू झालेला दिसणार आहे. खरा प्रचाराचे आणि काही जे चौथ्या टप्प्याचे जे फॉर्म भरणार आहेत तर मॅक्झिमम ते बावीस तारखेला फॉर्म भरले जाणार आहेत. म्हणून आता महायुती लढायला सज्ज झाली. आता प्रचाराचा जो अश्वमेध निघणार आहे तो महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि एक दिलानं एक संघ होऊन, मग ते भाजप असो, ते राष्ट्रवादी अजितदादा असो, आम्ही शिवसेनावाले असो किंवा मनसे असो, एक दिलानं आणि जोमानं या प्रचारात उतरणार आहोत आणि याबद्दल कुणाला काही शंका असण्याचं काही कारण नाही.
एक गोष्ट यात मजेदार आहे, पण उद्या जाहीर करू, दोन दिवसांनी जाहीर करू, असं करून पूर्ण महिना घालवला हो.
सस्पेन्स राजकारणामध्ये असणं कधीही चांगलं, त्यामुळं जी उत्कंठा वाढते किंवा भविष्यामध्ये काही जे काही ह्या बंडखोरी किंवा एकमेकाबद्दलची नाराजगी या संदर्भामध्ये चर्चा होऊ नये हा त्याच्या मागचा खरा अर्थानं हेतू होता. आणि म्हणून आता उमेदवार घोषित होतील, कुणाला बदलण्याची वेळ येणार नाही आणि जे यादी डिक्लेअर होईल त्या टायमाला फक्त जल्लोष होईल.
बरं, तुमचे जे दोन उमेदवार तुम्ही बदलले, जी नामुष्की तुमच्यावर ओढवली, म्हणून हे सगळं आता खूप सोयीने किंवा काटेकोरपणे दाखवलं.
ना नामुष्की वगैरे नाही. आमच्याकडे जे उमेदवार दोन बदलले त्याबद्दल नामुष्की नाही, त्यांचा योग्य तो आदर सन्मान सुद्धा केलेला आहे, म्हणून आता तो तिढा आमच्यात राहिलेला नाही.
बरं, नवनीत राणा जे आहेत त्या म्हणतात की मोदींची हवा आहे, या फुग्यात कोणीही राहू नये. एवढी मोठी यंत्रणा असून दोन हजार एकोणीस मध्ये एक अपक्ष निवडून आली होती. बारा वाजेपर्यंत सर्व मतदान आपल्या बूथवर गेलं पाहिजे असं सांगताना ते म्हणतात की मोदींची हवा या फुग्यात कोणी राहू नये.
ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कोणी राहू नये असं त्या नवनीत राणाचं म्हणणं असावं, हे सत्य आहे. मोदी साहेबांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलंय की सगळं उन्हाळ्याच्या दिवस असताना अनेक लोकांना मतदान करण्याची इच्छा असते पण उन्हामुळे बाहेर निघत नाही, तर लवकरात लवकर मतदान सर्वांनी करावं असं आवाहन नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा केलेलं आहे.
नाही, मुद्दा हा आहे की मोदींची हवा आहे या फुग्यात कोणी राहू नये. मोदींना आव्हान आहे हा.
मोदींची हवा आहे या फुग्यात राहू नये नाही, मोदी आहे म्हणून हे सर्व शक्य आहे. मोदी आहे आणि मोदींच्याच नावावर आज देशामध्ये ही निवडणूक लढवली जाते, म्हणून मोदी साहेब पंतप्रधान बनावे ही सर्व भारतीयांची इच्छा असल्यामुळं या आघाडी वर्सेस मोदी हीच निवडणुकीची खरी खऱ्या अर्थानं लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये मोदी साहेबांचा विजय होणे यासाठी हे जे काही उमेदवार असेल तर हे उमेदवार नाही तर मोदी उभे आहेत हे समजूनच आम्ही निवडणूक लढणार आहोत. म्हणून आम्ही मोदी साहेबांच्याच बरोबर आहोत.